आणि जेव्हा मी असं टेन्शनमध्ये असेल किंवा मला काही बोलायचं असेल, पण मी असं नाही का काही शेअर करायचं असेल, तेव्हा मी प्रत्येक वेळी म्हणजे असं देवाकडे जाते किंवा देवाजवळ बसते आणि मनातलं सगळं सांगते. आणि कधी कधी मी रडते पण. Hey guys, welcome to my channel. आणि हा आपला थर्ड ब्लॉग असणार आहे, म्हणजे गोव्याचे दोन ब्लॉग झाले आणि हा थर्ड ब्लॉग असणार आहे पुण्याचा. सगळे ब्लॉग ट्रॅव्हलिंगवालेच असणार आहेत. म्हणजे आपण चॅनल सुरू केलं आणि सगळे ब्लॉग ट्रॅव्हलिंगचेच येत आहेत. म्हणजे छान आहे, तुमच्या एंटरटेनमेंटसाठी पण चांगलं आहे. आणि आता आम्ही चाललोय पुण्याला सगळे, आई बाप्पा आहे, मी आणि साहेब, म्हणजे आमचा पिल्लू पण आहे सोबत. आणि आम्ही दुसरीकडे चाललो होतो, पण नणंदबाई बोलले की म्हणजे माझ्या घरी या, मग तिथे छान एन्जॉय वगैरे करू छान. आणि होळी पण आहे, होळीच्या निमित्ताने चाललोय मस्त. बघू, 4-5 दिवस आहे आपली ट्रिप.
तुम्हाला एक नवीन एक्सपिरियन्स, मागच्या वेळेस आम्ही गोवा दिलो होतो, यावेळेस आम्ही तुम्हाला पुण्याचा एक चांगला नवीन एक्सपिरियन्स देऊ आणि तिथे आम्ही खूप एन्जॉय करणार आहे आणि सर्व गोष्टी तुमच्यासोबत शेअर करू. तर आमच्यासोबत राहा.
असं सोबत राहा, बघू काय काय छान एक्सप्लोर करूया, मस्त एन्जॉय करू, सोबत राहा. तर आपल्याला इकडे असं या वंदे भारत ट्रेनमध्ये आपल्याला संध्याकाळचं स्नॅक्स वगैरे मिळतं संध्याकाळी. आणि छान आहे म्हणजे सिस्टीम. आम्ही मनालीला गेलो होतो त्या ट्रेनमध्ये, तिकडे पण असंच होतं आणि इकडे पण असंच आहे.
मी कर्जतच्या समोर आलेलो आहो. हे बघा, बाहेर एकदम खूप भारी वातावरण आहे. ट्रेनमध्ये बसलेलो आहो, जवळपास 1-1.5 तास झाला. 1-1.5 तासापासून आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहे. आता अर्ध्या घंट्यामध्ये आम्ही पुण्याला पोहोचणार आहे. बाहेरचा एक व्ह्यू बघा, किती छान आहे. आमची मॅडम तर
खूप छान व्ह्यू आहे आणि हे पावसाळ्यात खूप मस्त वाटतं. इथे लोणावळा वगैरे जाताना येईलच. आणि आता पण डोंगर वगैरे छान आहे, मस्त व्ह्यू आहे, मज्जा आहे.
वंदे भारतने बसा, म्हणजे वंदे भारतमधून तुम्हाला बाहेरचे सगळे एकदम नजारे मिळतील बघायला. हे बघा, जसं आपण एकदम नेचरच्या जवळ बसलेलो आहे, भारी वाटते.
हे गाईज, तर पोचलोय आपण इकडे पुण्याला, प्रॉपर पुण्याला पोचलोय. आणि ही वंदे भारत ट्रेन आहे. छान होती ट्रेन, मस्त होती, एकदम भारी एक्सपिरियन्स. म्हणजे 3 तास कसे गेले कळलंच नाही. अशी ट्रेन पाहिजे, म्हणजे प्रवास कळलाच नाही पाहिजे. मज्जा आली, मस्त आपली सीट होती आणि छान, म्हणजे आमचा बब्या पण खूप मस्त खेळला.
हे गाईज, तर फायनली आम्ही एवढा प्रवास केल्यानंतर आलो आहे तिकडे ताईंच्या घरी. आणि हे मस्त ताईंचं घर आहे, खूप छान आहे. म्हणजे आम्हाला इकडे यायला खूप आवडतं आणि आम्ही येतोच, म्हणजे नेहमी 3, 4, 6 महिने येत असतो.
नंतर खूप म्हणजे प्रसन्न वातावरण वाटते त्याला, थंड एकदम बढिया.
हा
मुंबईपेक्षा इकडे शांतता चांगली आहे पुण्याला.
हो, आणि वातावरण पण छान आहे, मस्त थंड वाटतंय छान. आणि असं घर आहे पूर्ण त्यांचं.
हे
आणि इथे आमच्या या पूजा ताई आहेत. ताई या,
ही आमचा ब्लॉग.
ताईंना इंट्रोड्यूस करतो.
ही माझी लहानी बहीण पूजा
हा, या इंजिनियर आहेत. आणि हे
आणि हा आमचा हनुबाळ याच्याकडे आज आला आणि आज हा खूप खेळला अयांश सोबत. अयांश आणि रियांश दोघांचं नाव सोबतच ठेवलेलं आहे.
इथे सकाळी सकाळी आमचं हे स्विमिंग टँक फुगवलं मस्त आणि त्यात पाणी टाकून खेळणं चालू आहे.
लाव मला, लाव मला, लाव.
पापाला पापाला मला मम्मीला मला.
हाय गाईज, तर आता आम्ही चाललोय कुठे जेवण करायला.
जेवायला बाहेर चाललोय आम्ही. सकाळी खूप आम्ही कलर वगैरे खेळला सगळ्यांनी आणि खूप मजा केली.
खेळलो, खूप मजा केली.
आणि आता संध्याकाळी जेवण करायला चाललोय.
संध्याकाळी आता आम्ही नॉनव्हेज खायला चाललो पुण्यामधल्या एकदम स्पेशल हॉटेलमध्ये. तर तिथे गेल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवू.
तिकडे काय जेवण, काय स्पेशालिटी काय वगैरे तुम्हाला दाखवतो.
ओके,
तर गाईज आपण इकडे आलोय आणि इकडे हे मटन पठारे मटन खानावळ आहे. इकडे आम्हाला त्या दिसत असेल तुम्हाला, इकडे त्या दादांनी आम्हाला आणलं, म्हणजे माझ्या नंदोईने आणलंय आम्हाला इकडे. आणि हॉटेल छान आहे, मस्त आहे, नॉनव्हेजचं आहे फक्त. आणि इकडे ते सांगत होते सेलिब्रिटी वगैरे येतात, आपण त्यांना विचारू काय काय नाही आणि बघू मध्ये काय जेवण कसं असतं काय नाही. मस्त एन्जॉय करू, खाऊ बी मस्त छान मजा करू. या व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या तुम्ही. दाखवा तुम्ही. चला इंडियन आहे, छान आहे, म्हणजे एकदम मस्त वाटतंय. फ्रेश. सकाळी खूप खेळलो आणि खूप दमलो आणि जरासा आराम केला बाबा, आणि त्याच्यानंतर आता बरं वाटतंय. इकडे अम्बियन्स पण छान आहे, मस्त आहे. इकडे असं गावाकडची थीम आहे, म्हणजे खानावळ आपलं हे बोलतात ना रान चुलीवरती तसं आहे. आणि आपल्याला हे असं पर्सनल दिलंय फॅमिलीसाठी.
हे पठारे हॉटेल, इथे अंदर VIP entry करता आम्ही. हे पप्पा, हे आमचे जवाई बुवा.
हाय हाय, हा अनु. तर इथली स्पेशालिटी आता आमचे प्रफुल्ल बुवा सांगतील.
हॅलो फ्रेंड्स, हे पुण्यातील मठारे खानावळ म्हणून हॉटेल आहे. पिंपरी चिंचवड या भागातील सगळ्यात फेमस असं व्हेज नॉनव्हेजसाठी फेमस हॉटेल आहे. इथलं चिकन मटन रान खूप फेमस आहे. बऱ्यापैकी इथले सेलिब्रिटी, आपले मराठी इंडस्ट्रीचे आणि जेवढे काही आपले मंत्री वगैरे आहेत, आमदार खासदार लोक आहेत, सगळे इथे जेवायला येत असतात. इथली टेस्ट खूप बरी आहे. सगळ्यात बेस्ट आणि रुचकर चवीसाठी पठारे खानावळ, मटन खानावळ सगळ्यात एक.
गाईज, तर इथे आमचं जेवण वगैरे झालं. इथे खूप छान जेवण होतं, म्हणजे एकदम टेस्टी, खूप छान वालं. आणि इकडे आम्ही जेवण वगैरे झाल्यानंतर इकडे मसाल्याचं असं दुकान आहे आणि हे असं महिला गृह उद्योगांचं हे म्हणजे ते महिला असे बनवतात त्यांच्याकडे मसाले. मालवणी मसाला आहे, खानदेशी मसाला आहे, चिकन मटन मसाला आहे.
ओरिजिनल एकदम.
तो आम्ही घेतोय आता. ते ट्राय करून देता.
काळा मसाला द्या, काळा.
ये दे ना, ये टाकतो होता. मस्त मसाला आम्ही एक घेतलाय मसाला, म्हणजे बघू टेस्ट कशी काय घरी गेल्या. हे गाईज, गुड मॉर्निंग. तशी आमची आता अशी मॉर्निंग झालेली आहे आणि काल आम्ही कलर वगैरे खेळून संध्याकाळी जेवायला गेलो आणि तिकडनं आल्यानंतर म्हटलं डायरेक्ट झोपलो, सकाळी उठायचं होतं कारण. आणि आम्ही आता सकाळी सकाळी निघालोय फिरायला. इकडे मोराची चिंचोली म्हणून आहे, वॉटर पार्क वगैरे असे ॲडव्हेंचर्स तिथे वेगवेगळे आणि तिकडे चाललो आहे सगळे मस्त फिरायला. सगळ्यांची तयारी झाली, सकाळी उठले सगळे आणि तयारी वगैरे केली. आमच्या इकडे बब्याची पण तयारी झाली आहे, रेडी जाण्यासाठी निघालोय. बघू पुढे काय काय छान वगैरे तुम्हाला दाखवतो. मोराची चिंचोली, जेवण वगैरे, नाश्ता सगळं आहे तिकडे. बघू कसं काय होतं. आणि 2 तास जायला लागणार आहे, म्हणजे 56 किलोमीटर आहे. बघू आता चांगला प्रवास झाला पाहिजे. तर आम्ही आता सगळे निघालोय फिरायला जायला. इकडे मोराची चिंचोली म्हणून आहे, छान आहे गार्डन. गार्डन म्हणजे स्विमिंग काय,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
गार्डन वॉटर पार्क आहे, खूप एकदम छान एरिया आहे.
हां, वॉटर पार्क.
पुण्यातले एक वन ऑफ the famous स्थान आहे.
वॉटर पार्क आहे आणि ॲडव्हेंचर्स तिथे गार्डन आहे वगैरे मस्त छान.
ॲडव्हेंचर्स गार्डन्स वगैरे आहे, खूप छान आहे.
आणि सकाळपासून म्हणजे नाश्ता जेवण वगैरे सगळं आहे तिकडे. बघू तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवते काय काय नाही. आणि ते आम्ही सगळे निघतोय, म्हणजे सकाळी खूप लवकर निघायचं होतं, 7:30लाच निघायचं होतं. तर आता किती वाजले? 9 वाजले.
9 वाजले
9, 9:30ला तिथे पोचायचं होतं, जायला 2 तास लागतात.
बापरे.
ते 56 किलोमीटर आहे इकडनं. निघू आता, बघू का. आणि वातावरण पण छान आहे आजचं, जास्त ऊन वगैरे नाही आहे काही. इकडे असं आहे मस्त या ताईंच्या घराकडे. आणि माझा आजचा आउटफिट असा आहे पूर्ण. इकडे पोहोचलो होतो आणि 56 किलोमीटरचा प्रवास करून 2 तास प्रवास करून इकडे पोहोचलो. आणि इकडे तिकीट काउंटर आहे, तुम्हाला दिसत असेल. आम्ही आलो इकडे मोराची चिंचोलीत आणि तिकडे तिकीट्स वगैरे काढले आणि त्यांनी हे दिलेत. हे सगळ्यांना हातात हातात बांधायचे.
हां.
बघू आता तिकडे आधी नाश्ता करू. तसं आम्ही उशिरा पोहोचलोय, 9:30ला पोहोचायचं होतं, आम्ही 11 वाजता पोहोचलोय. आणि आता बघू नाश्ता वगैरे करू आणि बघू काय काय नाही. मध्ये अवतार बघा एकदम खराब झालाय.
इथं थांबा, द्या माझा मोबाईल. ओ तुमचा मोबाईल द्या. तर इकडे आपल्याला आधी welcome drink मिळत आहे आणि पाण्याच्या बॉटल्स मिळत आहे. Welcome drink मध्ये बघूया काय छान आहे. म्हणजे अशी गावाकडची थीम केलेली आहे, सुंदर आहे, मस्त आहे, बघूया. तरी आपल्याला असं welcome drink मिळालं इकडे आणि तिकडे नाश्ता करायला जायचं आहे. आधीच आम्ही उशिरा आलोय, त्याच्यामुळे म्हटलं नाश्त्याचं संपून जाईल, ते बंद होऊन जाईल, तर म्हटलं नाश्ता वगैरे करून घेऊया आणि बघू मग पुढचं. इकडे अशी मिसळपाव वगैरे आहे, एकदम आपली फेवरेट बाबा, काही विषय नाही. पोटभर नाश्ता. साहेब नाश्ता करताय. इकडे अशी सिस्टीम आहे. तर आम्ही अशी मिसळपाव घेतली इकडे, आमची एकदम फेवरेट आणि खूप चांगली टेस्ट, म्हणजे साहेब म्हणते चांगली टेस्ट, टेस्ट करून बघूया. इकडे सगळ्यांनी घेतली आहे. इकडे पण बसले आमची पब्लिक. असं आहे स्पेस मधलं नंतर आर्ट मस्त आहे, खूप भारी. डार्ट बोट आहे, रायफल शूटिंग आहे आणि इकडे धनुष्यबाण मारायचं आहे. पण इकडे गर्दी खूप आहे, म्हटलं ट्राय करते पण खूप गर्दी. अशा प्रकारे आम्ही पूर्ण खेळलो आणि माझा आवाज तर येत नसेल तुम्हाला, पण आम्ही इकडे खेळलो आणि इकडे मस्त ओलं झालो असं.
A few inches later.
तर आम्ही मस्त स्विमिंग पूलमध्ये तिकडे वॉटर पार्कमध्ये मस्त फिरून आलो. म्हणजे खूप एन्जॉय केला, खूप तिथे मस्त केली, मस्त मज्जा केली, डान्स बिन्स केला आणि आता जेवण करायला चाललो आहे. खूप ऊन लागतंय पण मज्जा आली, खूप मस्त होतं. म्हणजे आमच्या बब्याला आम्ही आईबाप्पांकडे ठेवलं, त्याची आतू पण होती तिकडे, मग त्यांच्याजवळ बसला तो आणि मस्त एन्जॉय केला. हात आहे आणि म्हणजे एवढं इकडे खूप जेवण आहे, इकडे एवढं जेवण आहे की ताट कमी पडत आहे इथे सगळं आहे. म्हणजे बघू शकताय जेवण, आंब्याचा रस वगैरे सगळं आहे, पिठलं भाकरी पुरणपोळी असं सगळं आहे. जेवण करतो आता, मग तुम्हाला भेटतो. खूप भूक लागली आहे. मठ्ठा वगैरे सगळंच आहे इकडे, म्हणजे पैसा वसूल इन शॉर्ट. नाही घेतले तुम्ही?
तर अशा प्रकारे आम्ही जेवण वगैरे केलं आणि फुल फुल एकदम व्हेज जेवण होतं, फुल मस्त जेवण होतं एकदम. पण साहेबांना काही आवडलं नाही, साहेबांना फक्त नॉनव्हेज आवडतं. जसं आम्ही खाल्लं चिकन रान, तेच त्यांना आवडतं, बाकी काहीच आवडलं नाही. तिथे आमरस होता, पुरणपोळी होती, खीर होती आणि खूप व्हेजच्या भाज्या होत्या, पण त्यांना काही आवडलं नाही.
तो बच्चा
बघू संध्याकाळी त्यांच्या आवडतं काही खाऊ. आणि इकडे असं राईड्स आहेत. प्रॉपर भोसरीत आहे इथे. तर इकडे हे असं सुरू आहे सायकलिंगचं, रोपवे टाईप आहे आणि इथे सायकलिंगचं पण ॲडव्हेंचर आहे. आणि तिकडे अशी सायकल पोहोचल्यानंतर किंवा हे रोपवे पोहोचल्यानंतर अशा माणसांना ओढावं लागतं. यांची खूप मेहनत आहे याच्यात. मला असं कुठे काही पण बघितलं ना तर अशा लोकांची एकदम असं नाही का, म्हणजे क्यू येत, म्हणजे असं हे वाटतं की अरे यार यांचे बघा कशी सायकल ओढायची मेहनत आहे. आपण मजा करतो पैसे वगैरे देऊन, पण ह्या लोकांची मेहनत आहे. हे पूर्ण सायकल ओढून आणा, हे रोपे ओढून आणा, हे ओढतात, असं आहे.
ठेवायचा आतमध्ये ठेव, दाबू नको.
इथे जादूचे शो चालू आहेत असे.
दाबायची सवय दिसते. युवराजने बॉल कुठे ठेवला?
काही खराब
बागेमध्ये.
लहान लेकरांना. तर आम्ही असं जेवण वगैरे केलं आणि जादूचे शो वगैरे बघितले, चेंज केलं मस्त आणि बसलो होतो खाली मस्त. पण हा जिना खूपच डेंजर आहे, म्हणजे असं आहे पूर्ण पूर्ण लाकडी आणि तो हलतोय. डेंजरस आहे बाबा एक्सपिरियन्स. बापरे बापरे बापरे, मला वाटलं इझी आहे हे. तर अशा प्रकारे सगळं फिरून झाल्यानंतर अवतार एकदम खराब झालेला आहे आणि शेवटला आम्ही इथे उसाचा रस पितोय. हां, म्हणजे इकडे त्यांच्याचकडनं आहे उसाचा रस. मी तर आरामशीर 2 ग्लास तरी पिईल, कारण माझा एकदम फेवरेट आहे उसाचा रस. मी याचीच वाट बघत होते कधी मिळतो.
A few inches later.
मला भीती वाटते.
अरे काहीच नाही होत ना, करना काही.
चला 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 चला. हो हो, आहे, चालू आहे चालू आहे. घ्या तुम्ही पण घ्या.
वगैरे पिऊन आणि घोडागाडीवर बसून, बैलगाडीवर बसून, उंटावर बसून इकडे आलो आणि इकडे मोर दिसत आहेत. काय माहिती कॅमेऱ्यामध्ये दिसत आहेत की नाही, पण इकडे आहेत.
हा इकडे पण आहे, दिसला का?
कुठे?
हा दिसतो इकडे
इथे लय मोठं असतात ना, 12-13 मोर असतात.
मोर आहे तिकडे.
इथून पण दिसते ताई, इकडे.
तर अशा प्रकारे आम्ही दिवसभर फिरलो, खूप मजा केली मस्त. आणि असे सगळे निघालोय आता,
स्टार्ट करतो ना आपण, गाडी लावतो ना.
सगळे जाऊ, मस्त एन्जॉय केलं फुल. बबैयाने खूप एन्जॉय केलं, आमच्या बाळाने खूप मस्त पाण्यात एन्जॉय केलं.
आहे का
पैसा वसूल आहे, म्हणजे आमचं नेहमी सांगणं असतं कुठे पण गेलो की पैसा वसूल, पण खरंच पैसा वसूल होतो.
पुण्यामध्ये याल तुम्ही तर मोराची चिंचोली बघायला या.
होय, आणि लहान मुलं वगैरे असतील, स्पेशली असतील तर खरंच या.
वॉटर पार्क आणि सर्व गोष्टी, स्पेशली फॉर फॅमिली, फॅमिलीने इथे याव.
आज आम्ही जेवायला चाललोय फिश खायला.
फिश खूप छान मिळतो, आम्ही तिथे चाललो फिश खायला.
इथे लास्ट टाइम पण खाल्ली होती साहेबांनी, त्याच्यामुळे साहेबांचं चालू होतं की चला चला जाऊया तिकडे. आणि फिश चिकन वगैरे असलं तर साहेबा एकदम म्हणजे एक नंबर काम, आम्हाला तेच पाहिजे, बाकी दुसरं काही नाही असलं तरी चालेल. त्याच्यामुळे जाऊ आता तिकडे.
जाऊ तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो.
Thank you. अशा प्रकारे आमची सकाळ झाली, नाश्ता वगैरे झालाय आणि मी इकडे पोळ्या वगैरे बनवते. स्वयंपाक म्हणजे भाज्या ताईंनी आणि आईंनी केल्या आणि मी पोळ्या करते आता. आणि आम्ही नंतर मंदिरात जाऊ दुपारी, म्हणजे पॉसिबल झालं तर, कारण ऊन खूप आहे बाहेर आणि आमच्या बाळाला थोडंसं लागलं पायाला, त्याच्यामुळे आता मी पोळ्या वगैरे बनवते, जेवण वगैरे करू आणि जमलं तर जाऊ, हा विषय. आणि कसं बाई जातीला काही काम सुटत नाही, कुठेही जा काम करावंच लागतं. म्हणजे आता आम्ही चाललोय इकडे गजानन महाराजचं मंदिर आहे, तिकडे चाललो होतो. पूर्ण फॅमिली जाणार होतो, पण साहेबांची जरा तब्येत खराब झाली आणि काल पण त्यांना बरं नव्हतं, आज पण बरं नाहीये. वेळेवर म्हणजे तब्येत खराब झाली, नाहीतर आज प्रतिशिर्डीला जाणार होतो आम्ही. इकडे प्रतिशिर्डी आहे पुण्यामध्ये, तिकडे जाणार होतो, पण तिकडे कॅन्सल झालं. मग आम्ही इकडे गजानन महाराजचं मंदिर आहे, ते मला खूप दिवसांपासून बघायचं होतं. ते सगळे जाऊन आले होते म्हणून मी नव्हतं बघितलं, म्हटलं जाऊन यावं, दर्शन वगैरे घेऊ मस्त आणि बघू. इकडे आलेलो आहे गाईज, म्हणजे आमच्या नणंदबाई राहतात तिकडे, एकदम 5 मिनिटाच्याच अंतरावर आहे तिकडून, त्याच्यामुळे लवकरच पोहोचलो आणि पायी पायी चाललो होतो. हे इकडे मंदिर आहे, खूप छान आहे, म्हणजे दिवसा आलं पाहिजे अजून छान वाटतं. आम्ही संध्याकाळी आलो, साहेबांच्या तब्येतीमुळे जरा आराम वगैरे केला त्यांनी आणि आलो आता संध्याकाळी, आणि गर्दी पण नाहीये, त्याच्यामुळे बरं वाटतंय जरा. अशा प्रकारे आपलं दर्शन झालेलं आहे. म्हणजे खूप शांतता आणि खूप एकदम स्वच्छ, एकदम छान होतं मस्त. म्हणजे देवाच्या इथे कुठे पण आलं तर चांगलंच वाटतं म्हणजे. आणि इकडे पण खूप शांतता होती, मस्त वाटलं एकदम. आणि इकडे आम्ही खाली उतरतोय आता. आणि इकडचा खालचा एकदम हे ना असं उंचावर आहे एकदम खूप मंदिर, आणि हा सगळा खालचा व्ह्यू आहे असा.
म्हणजे इथे हा डोंगर होता I think, आणि त्या डोंगरावर त्यांनी मंदिर बनवलंय, उंच एकदम असं. मस्त दर्शन झालं, तिथे बसलो जरा 5-10 मिनटं शांतता, आणि आता चाललोय खाली. इकडे पण असं इकडे दर्शन घेतलं आणि इकडे मंदिर होतं, खूप छान मंदिर होतं आणि मध्ये खूप अशी शांतता वाटत होती एकदम आणि मस्त वाटलं. म्हणजे मला सध्या तरी गरज होती मंदिरात यायची. आणि मी असं खूप जेव्हा सॅड असते थोडंफार, म्हणजे माझ्या मनात खूप विचार आणि हे सगळं असं चालू असतं किंवा मी खूप टेन्शनमध्ये असेल, तेव्हा मी असं कुठल्याही मंदिरात गेले ना तर मला खूप चांगलं वाटतं. आणि जेव्हा मी असं टेन्शनमध्ये असेल किंवा मला काही बोलायचं असेल, पण मी असं नाही का काही शेअर करायचं असेल, तेव्हा मी प्रत्येक वेळी म्हणजे असं देवाकडे जाते किंवा देवाजवळ बसते आणि मनातलं सगळं सांगते. आणि कधी कधी मी रडते पण देवाजवळ, की मला हे हे बोलायचं आहे किंवा नाही का बोलल्यानंतर मला असं. मी एकदा शिर्डीला गेले होते, तिकडे असं गेले आणि म्हणजे जसं जसं दर्शन घेतलं, जसं साईबाबा दिसले, जसं देवाचं दर्शन घेतलं, तेव्हापासून डायरेक्ट माझ्या डोळ्यातनं एकदम असे आसू सुरू झाले. म्हणजे असे बघत होते मी आणि रडत होते. तर मला असं देवाजवळ खूप असं मनातलं सांगावं वाटतं देवाजवळ बसून, आणि म्हणजे बोलावं वाटतं देवाजवळ नाही का, जे आपण कोणासोबत शेअर नाही करू शकत ते देवाला शेअर करायचं. मग मला जरा शांतता चांगलं वाटतं. मग इकडे आलं, मस्त दर्शन वगैरे घेतलं, त्यांनी प्रसाद वगैरे दिला असं. तर निघालोय आम्ही घरी जायला निघालो. छान दर्शन झालं एकदम मस्त. आणि साहेबांना आज जरा बरं नाही म्हणून साहेब जरा शांत आहेत. <laughs> आणि मस्त दर्शन झालं. आणि इकडे विदर्भाचे पण लोक होते, खानदेशचे पण होते, म्हणजे विदर्भाचे जास्त वाटले आम्हाला ते बोलण्यावरनं वगैरे. म्हणजे तिकडचेच असतील हे, इकडे येऊन स्थायिक झाले असतील.
हे शेगावचीच संस्था आहे. शेगावला जे मंदिर आहे त्याचीच ही एक ब्रांच, एक शाखा आहे आणि मंदिर खूप छान आहे.
असं होतं मंदिर. आता घरी जायला निघालोय, जाऊ घरी. पायी चाललो, इथे 5 मिनिटाचं अंतर होतं, त्याच्यामुळे म्हटलं जरा चालणं पण होईल, नुसतं गाडीवर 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 सगळीकडे कंटाळलो होतो. जाऊ आता घरी. तर अशा प्रकारे आमची पुण्याची ट्रिप एंड होते आणि आम्ही निघतोय, सगळे चौघं जायला निघतोय. खूप मजा केली, मस्त चांगलं वाटलं. आपल्या लोकांना भेटून चांगलंच वाटतं नेहमी.
जीजूकडे जा.
असा हात पुढे गेला तरी होत आणि हात पुढे गेला नाही, हा नाही सोबत.
काय करणार तुला? हो मग लाड लाड
बाय बाय. आतुला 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 बाय बाय कर. आतुला आतुला बाय.
दादाच लाड करून घे ना एकदा. तर दादाच लाड कर,
दादाची पप्पी घेऊन घे मग. दादाची पप्पी घेऊन घे मग. हा.
कर लाड, लाड कर लाड.
त्याला लाड येते बघा त्याला.
हो मला.
बोले पाय
जाते तो एकटाच.
एकटाच जाता.
आहे, या स्टेशनने जायचं आहे, त्याच्यामुळे लवकरच आलो होतो स्टेशनला. तर इथे विषय असा झालाय, आम्ही आधी स्लीपरचं रिझर्वेशन केलं होतं आणि पण तिकडे खूप गरम होत होतं आणि तिकडे असं म्हणजे स्वच्छता नव्हती, खूप वास बीस येत होता. त्याच्यामुळे मग साहेबांनी TCला वगैरे भेटले आणि इकडे AC मध्ये कन्वर्ट करून घेतले. तिथे आम्हाला मस्त 4 सीट भेटले. आई बाप्पांची तिकडे, आमच्या दोघांची इकडे. आणि बरं ॲडजस्टमेंट करून घेतली ती पटकन. ते सीट पण मिळाले, दोघांना 4 सीट मिळाले, त्याच्यामुळे इकडे आलो. आणि कसं बाळाला झोप वगैरे इथे मस्त येते मग गरम येतं. आणि तसंही आमचं बाळ गरम होत असलं की झोपत नाही, त्याच्यामुळे इकडे सीट करून घेतले साहेबांनी, ते बरं केलं. जाऊ आता दादरला उतरावं लागेल. Thanks for watching. पुढचा ब्लॉग येईल नक्की बघा, एन्जॉय करा मस्त. गोवाचा ब्लॉग झाला, पुण्याचा ब्लॉग झाला, पुढचा ब्लॉग कोणता येतो काय माहिती नाही, पण बघू. Thank you. आणि आम्हाला सगळे निघतोय.
Good morning.
काय बोलायचं बोला.
हा, तूच बोल ना, मी गुड मॉर्निंग बोललो.